हिरव जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण कोरफड या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. कोरफड ही एक औषधी वनस्पती आहे. हिला संस्कृतमध्ये कुमारी आणि इंग्रजीत ॲलो असे म्हणतात. हिच्यापासून कुमारी आसव हे परंपरागत आयुर्वेदिक औषध बनते. कोरफडीचा रस आरोग्यदायी आहे. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, C, B1, B2, B3, B6, folic acid हे घटक असतात. तर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि सेलियमसारखी खनिजे असल्याने शरीराला पोषक घटकांचा पुरवठा होतो. त्यामुळे दररोजच्या आहारात कोरफडीच्या रसाचा समावेश करावा अशी काहींची शिफारस आहे. कोरफड ही एक ॲलो नावाच्या कुळातल्या 500 प्रजातीपैकी एक प्रजाती आहे. या कुळात काही पुष्पवंत वनस्पती देखील येतात. सर्वात परिचित प्रजाती म्हणजे कोरिया व्हेरा किंवा खरी कोरफड होय. मिश्रित फार्मास्युटिकल उद्दिष्टांसाठी तथाकथित कोरफड व्हेरा प्रमाणात मानली जाते. ॲलो फॉरॉक्ससारख्या इतर प्रजातींची लागवड आणि कापणी जंगलांमधून केली जाते. बहुतांश कोरिया प्रजातीमध्ये पान म्हणजे एक मोठा जाड मांसल काटेरी दात असलेला दांडा असतो. फुलांचे फूल ट्यूब्युलर असतात, बहुतेक पिवळे, नारंगी, गुलाबी किंवा लाल असतात. ते साधे घनतेने क्लस्टर लँडिंग करतात. कोरफड जातीच्या अनेक प्रजाती दमटल्यासारखे दिसतात. जमिनीच्या पातळीवर थेट उष्माघातामुळे. इतर जातींमध्ये एक पुष्कळ फांद्या किंवा खवलेला स्टेम असू शकतो, ज्यामधून मांसल पाने स्प्रिंग असतात. ते राखाडी रंग ते तेजस्वी हिरव्या रंगाचे असतात आणि काहीवेळा स्ट्रीप किंवा चंचल असतात. दक्षिण आफ्रिकेचे मूळचे काही झाडच वृक्षाप्रमाणे उष्ण प्रदेशातील आहे. टांगलेले कोरफडीचे रोप मातीशिवाय नुसत्या हवेमध्ये जगू शकते. जमिनीत लावले असता कमी पाण्यात येते. पाणी नियमित घातल्यास पान दळदार व रसरशीत होते. कोरफडीचे ॲलोइन 20 ते 22% असते.